नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार वीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. दोन हजार वीसचा पीक विमा, खरीपचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. आता हे निधी नेमका कोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे आणि आतापर्यंत जी काही प रक्कम असेल ती किती वाटप करण्यात आलेली आहे याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता तुम्ही म्हणसाल मग दोन हजार वीसचाच का, दोन हजार एकवीसचा असेल, दोन हजार बावीसचा असेल, दोन हजार तेवीसचा असेल, आता दोन हजार चोवीसचा असेल, त्यानंतर दोन हजार पंचवीसचा असेल, हा पीक विमा का नाही? तर या संदर्भात काही महत्त्वाची अशी माहिती घेण्यात आलेली आहे आणि त्या याचिकेच्या माध्यमातून आता निकाल लागलेला आहे आणि त्याचे पैसे आता दोन हजार वीसचे पीक विम्याचे पैसे हे वाटप केले जाणार आहे. तर हे पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटप केले जाणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत आणि त्याचबरोबर किती रक्कम असणार ही देखील आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं काळं किंवा लाल बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल त्यालासुद्धा ऑल करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघायलासुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी दोन हजार वीसचा पीक विमा असेल, शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम करण्यात आले होते, क्लेम दाखल करण्यात आले होते. त्यानंतर काही ठिकाणी पीक विम्याचं वाटपसुद्धा झालं होतं, जसं की परभणी जिल्ह्यातसुद्धा दोन हजार वीसच्या पीक विम्याचं वाटप झालं होतं. त्या ठिकाणचे जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून याचिका दाखल दाखल करण्यात आल्या होत्या. याचिका दाखल झाल्यानंतर जे काही कर्ज पीक विम्याची रक्कम असेल, जे काही याचिका होती त्या याचिकेचा निकाल हा शेतकऱ्यांच्या बाजूला लागला होता आणि त्यानंतर दोन हजार वीसचा पीक विमा हा परभणी जिल्ह्यात वाटप करण्यात आला होता. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याच्या याचिका दाखल झाल्या होत्या आणि त्या धाराशिव जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याचं हे वाटप आता सुरू होणार आहे, ते देखील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आता प्रथमतः समजून घ्या, सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून पीक विम्याच्या संदर्भात जे काही निकाल असेल ते शेतकऱ्यांच्या बाजूला लागलेलं आहे आणि जे काही घोरकर सर होते, वकील साहेब घोरडे सर यांच्या माध्यम माध्यमातून आणि हे वकील लावल्यानंतर याचिकेचा जो काही निकाल असेल तो पूर्ण शेतकऱ्यांच्या बाजूला लागला होता. दोनशे वीस कोटीचा दोन हजार वीसचा पीक विमा हा वाटप करण्यात आला होता आणि अनेक शेतकरी यामध्ये वंचित होते. त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून याचिका दाखल झाल्या होत्या. अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास पंच्याहत्तर कोटीचा पीक विमा हा वाटप करणं बाकी होता. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव जिल्ह्यातील जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जाणार आहे आणि त्याचबरोबर ज्याचं सतरा टक्के जे काही व्याज असेल त्या त्याप्रमाणे शहात्तर कोटीचा टोटल पीक विमा हा वाटप केला जाणार आहे धाराशिव जिल्ह्यात. आणि ही प्रक्रिया जर जे काय असेल ती सुरू झालेली आहे. तीन लाख तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जाणार आहे आणि ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याचबरोबर दोन हजार एकवीसचा पीक विमा असेल, दोन हजार बावीसचा पीक विमा असेल, या संदर्भातसुद्धा याचिका दाखल झाल्या होत्या. मग बीड असेल, नांदेड असेल, आणि नाशिक असेल या जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. म्हणजे दोन हजार वीसचा पीक विमा असेल, दोन हजार बावीसचा पीक विमा असेल, दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, जो काही पीक विमा असेल तो सर्व पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे. मुख्यतः आता धाराशिव जिल्ह्यात हे पैसे वाटप सुरू झालेले आणि त्याची प्रक्रिया हे सुरू झालेली आहे. येत्या दोन ते तीन दिवसात हे पैसे वाटप केले जाणार आहे. अशाच पद्धतीने जर आपण इतर जिल्ह्यातसुद्धा याचिका दाखल झालेल्या असतील, मग अकोला जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, त्यानंतर अमरावती असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, यवतमाळ असेल, त्याचबरोबर सोलापूर, सांगली, सातारा हे जिल्हे असतील, त्यानंतर अहिल्यानगर असेल, असे सर्व जिल्हे होते. त्या जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून याचिका दाखल झाल्या होत्या अशा सर्व जिल्ह्यात दोन हजार वीसचा पीक विमा, दोन हजार एकवीसचा पीक विमा आणि दोन हजार बावीसचा पीक विमा जे काही याचिकेच्या माध्यमातून निकाल लागतील आणि त्या पद्धतीने जे काही शेतकरी असेल त्या शेतकऱ्याच्या संदर्भात जे काही विशिष्ट खातं असते जिल्हाधिकारी यांच्याकडले यांच्याकडे काढलेलं, त्या याचिकेच्या माध्यमातून जे काही निकाल लागल्यानंतर लागणारा निधी असेल, जी काही मंजूर रक्कम असेल ती विशिष्ट खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाते. म्हणजे जिल्हाधिकारी यांच्या माध्य माध्यमाकडे ती ट्रान्सफर केली जाते आणि त्यानंतर जो काही निधी असेल तो पीक विमा कंपनीला दिला जात असतो. आणि त्या संदर्भात धाराशिव जिल्ह्यात ही जी काही याचिका दाखल झाली होती, शहात्तर कोटीचा पीक विमा जिल्हाधिकारी यांना ट्रान्सफर करण्यात आलेला आहे, जे काही राज्य सरकार असेल त्यांच्या माध्यमातून, आणि ती काही निधी असेल तो पूर्ण निधी आता पीक विमा कंपनीला देण्यात येणार आहे आणि ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या दोन दिवसात वाटप केले जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होतो दोन हजार वीसच्या पीक विम्यासंदर्भात आणि हा पीक विमा आता येत्या दोन दिवसात धाराशिव जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केले जाणार आहे, अशी सुद्धा माहिती आता समोर येत आहे. आणि असेच नवीन अपडेट घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला ना सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.